स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूरमध्ये आज आवक आलेली आहे 20,221 क्विंटलची. तर आवक वाढलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर बघूया. कमीत कमी दर सोलापूरमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला सरासरी भाव 700 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा विकत आहे. तर हे होते.